दादा.
नमस्कार.
आज 27 ऑक्टोबर 2025 नारायणगाव tomato मार्केटला काय बाजार मिळाला?
आज चांगले माल गेले 200, 225, 250 रुपयेपर्यंत. ते मॉलचे माल नाही का, चांगले माल. हलके माल 100, 150.
साऊ?
साऊथ तेच गेला 150, 200, 225 असा गेला.
आर्यमान?
आर्यमान बी तेच क्वालिटीत गेला 200.
मेघदूत?
मेघदूत तेच 150, 200.
नवीन व्हरायटी 108.
बाजार बाजार कमी झाले दादा आता.
कशामुळं?
बाजार आता बाहेर बी माल चालू झाले, नाशिक पट्टा चालू झाला आणि चोहीकडं माल आहे. गुजरातमध्ये टमाटा आहे, MPमध्ये टमाटा आहे, त्याच्यामुळं बाजार डाऊन झाली. पुढं बी गिरेक असा रिस्पॉन्स करत नाही माल घ्यायला. कधी तर ते 2 कॅरेट घेणारा, 2-3 कॅरेट घेणारा गिरेक तो एकच कॅरेट घेऊन राहिला. दीपावली मुलं मग सगळे लोक बाहेर जायले. जे भैये लोक राहते कंपन्यामध्ये काम करणारे ते सगळे बाहेर जायले. त्यांचं असं राहतं एक एक दोन दोन कॅरेट तिथं विकतात, असं आहे.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन कोणती? 108च आहे नवीन.
त्याला काय बाजार आहे?
108 लय कमी आहे. 108 आहे ना, कमी आहे इथं मार्केटमध्ये.
कमी आहे का?
हा.
नमस्कार दादा, आज काय बाजार भाव?
बाजार भाव होते 150 पासून 250 पर्यंत.
150 पासून 250 पर्यंत. मेघदूतला काय गेला?
200 रुपये, 150, 200.
आर्यमान?
100 पासून 150 रुपये.
साऊ?
साऊ 200, 250 रुपये चांगले होय. आणि बाकी 150 पासून माल म्हणजे 100 ते 250 पर्यंत आहे बा.
नवीन कुठली व्हरायटी?
नाही, हेच रेग्युलर तीन व्हरायटी चालू आहे आता.
108.
108.
108, शाहू, मेघदूत हेच चालू आहे.
बाजार कशामुळे पडले?
बाजार आता गिराईक शांत आहे.
शांत आहे.
हो.
पावसामुळे काय फटका?
पावसाचं काय नाही, पण गिराईकच शांत आहे.
वाढतील का असेच राहतील?
स्थिरच राहील सध्या.
सध्या स्थिर राहील.
हो.
शेतकरी बांधवांना काय सांगाल?
काय निवड करावं,
शेतकऱ्यांना काय आता बाजारावर थोडं लक्ष द्या, वाढतील 2-4 8 दिवसांनी बाजार.
निवड करावा, छाटणी करावा.
2-4 8 दिवसांनी.
हा, ग्रेडिंग बिडिंग करून आणा व्यवस्थित माल. पावसामुळे वल्ले माल जरा पुसून आणा.
पावसामुळे काय काय प्रॉब्लेम येतो?
माल फाटतो, फाटेल माल येतो.
वल्ले माल येतात, डागी स्क्रॅच बीच येतो थोडा.
धन्यवाद. ओके.
नमस्कार.
कुठून आले आपण?
मी सावरगाव निमदरीवरून.
कोणती व्हरायटी आणली आज?
मी साऊचा काय माल आणला होता 150 क्रेट, तो मॉलला गेला आपला 275 रुपयांनी.
हम्म. हम्म. हम्म.
चांगल्या क्वालिटीचा माल होता. आणि आर्यमानला बाजार नाही, आर्यमान व्हरायटीला बाजार नाही सध्या.
हम्म. आर्यमान किती आणले?
आर्यमान आणले होते 45 कॅरेट, काही 80 रुपयांनी गेल्यात, काही 175ने गेल्यात, काही 140ने पण गेल्यात.
आर्यमानला का कशामुळे कमी बाजार?
हायब्रिडला बाजार डाऊन आहेत सध्या. नाशिक बिशिकला हायब्रिडचं मोठ्या प्रमाणात माल असल्यामुळं तिकडे बाजार कमी आहेत नाशिकला वगैरे, त्याच्यामुळं तिथे पण बाजार डाऊन आहेत. आता सावलत बाजार इथे जरा बरे आहेत जरा, ते पण चांगल्या क्वालिटीचे माल असेल तर.
किती क्षेत्रात लागवड?
क्षेत्र 1.5 एकर होतं आपलं.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च आता 1.5 लाखाच्या वर गेलेला आहे तसा. आणि आता सध्या आवाक्याच्या बाहेर काम झालेलं आहे, आता खर्च सुद्धा निघणार नाही आता.
अवघड काय?
हो, अवघड झालेली आहे आता सध्या. मजुरी पण खूप महाग झाली, त्याच्यामुळं सगळा खर्च ताळमेळ पाहिला तर टोमॅटो परवडत नाही आता सध्या.
पावसाचाही भरपूर फटका.
हो, पाऊस 2 दिवस झाले एवढा जबरदस्त पडला का प्लॉटमध्ये पाणी साचलेले आहे अख्ख्या.
काय काय प्रॉब्लेम आला पावसामुळे?
पाणी साचल्यामुळे त्याच्यावर काळे डाग पडले टोमॅटोवर, त्या पाणी साचल्यामुळे बागामध्ये. तो त्याच्यामुळं काल 175 कॅरेटमध्ये आपली 25 कॅरेट तर फेकूनच द्यावं लागली जागेवर, खराब झाला मला पावसाने.
फेकून दिले.
हो, आणि त्यात बाजार नाही इथे येऊन पण 100-150 रुपये असा माल कापल्यावर कसे शेतकऱ्याचे भांडवलाचे पैसे माझे उभे होणार ना. खूप अडचणीत आलो आम्ही आता.
शेतकरी बांधवांची व्यथा.
हो हो, शेती करून आता सध्या फार अडचणीत काम चालू होतं सध्या. कांद्यालाही बाजार नाही आहे, कांदे खूप 120 रुपये 130 रुपये कापतात, ते पण काय अवघड झालेली आहे मार्केटच्या विषयी.
किती तोडा आहे?
टोमॅटोचा 6वा तोडा आहे आपला.
सहावा तोडा. अजून किती तोडे होती?
टोमॅटोचे आता हे पाऊस जर नाही पडला तर होतील 5-6, आणि जर पाऊस असा जर राहिला तर 3-4 तोड्यातच खतम होऊन जाईल माल.
भांडवल सुटून का नाही?
नाही, भांडवल जर पाऊस असा 2-3 दिवस पडला तर भांडवल पण निघणार नाही, आणि जर नाही पडला तर कुठे मुळे भांडवल ओके होऊन जाईल, क्लिअर होऊन जाईल, बाकी ना पदरात काहीच पडणार नाही माझ्या. एवढं अवघड झालं.
अवघड परिस्थिती.
हो, खूप अवघड परिस्थिती.
कांदे आहे का?
हा, कांदे पण आहेत.
सगळे माल आहे बाळा,
कांद्याला बाजार भाव नाही.
कांद्याला बाजार नाहीत, कांद्याचे फार अवघड आहे.
कशालाच नाही.
बदल्यांना तर कोणी विचारत नाही, 10 रुपये बाजार आहे का बदल्यांना. 50 रुपये गुणीचं होतात, बरं 25 रुपये गुणीला आणि गाडी भाडं 25 रुपये, 50 रुपये तिथेच निघून जातात.
तुझ्यासारखे मुलं लग्नाला आहे, एक तर मुली भेटली नाही, त्याच्यात बाजारभावाची परिस्थिती.
अवघड. दादा, तुम्ही कोणती व्हरायटी आणली होती आज?
आम्ही आर्यमान साहू.
अरे माणसं, काय बाजार वाटला?
हो, बाजारभाव भेटला सव्वाशे, 130, 25, 100.
किती कॅरेट आणले होते?
कॅरेट होते 95.
95. तुम्ही किती शेतात लागवड केली?
आम्ही आहे 1.25 एकर आहे, एक दीड एक 11,000 गाडी.
एकरी खर्च?
खर्च मस्त 60, 70, 80 हजार होतो. ह्या दिवशी कमी होतो थोडा, पण गळीत नाही ना ह्या दिवशी पावसाने.
परवडतं का नाही?
आता परवडलं, आता काय सांगायचे, असे इडली बिडली खाऊ का या टायमाला? जेवायच्या टायमाला इडल्या खाऊ बाळा. हां, बरोबर आहे की नाही?
अवघड परिस्थिती शेतकरी.
हां, नाही आहे, परिस्थिती लय अवघड आहे. त्यामुळं आता थोडा 7-8 थोडा.
कितवा तोडा आहे आता? सातवा तोडा. अजून बाकी आहे शेतात?
शेतामध्ये काय आता मका आहे, परत टोमॅटोचं रोप बुक केलं आहे, कांद्याचे रोपं टाकल्यात. आता हे असा पाऊस चालू आहे, परत रोपं जाणार, परिस्थिती अवघड आहे.
आता नवीन कुठली व्हरायटी लावायची?
नवीन काय नाही, ते साऊथच बुक आहे, मॉलवाले ना ते जास्त बुकिंग त्यांचीच असते ना मागणी.
आता साऊ नवीन व्हरायटी लावायची. पावसाचा भरपूर मोठा फटका.
पाऊस भरपूर आहे, पाणी भरपूर आहे यावर्षी.
परिस्थिती अवघड आहे.
नुकसान भरपूर होती पावसामुळे.
नुकसान म्हणजे फार काय एक रुपयाची नफ्याची प्रॉपर्टी नाही यावर्षी.
निसर्गापुढं काय करणार?
आणि निसर्गापुढं पण आता हे सरकारने काहीतरी दिलं पाहिजे ना लोकांना, आशा लावले.
तेवढं आहे.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
एक रुपया नाही आला लोकांना लावले, 20,000 देतो, 30,000 देतो. आपल्याकडे नुकसान नाही. आता म्हणतात नगर जिल्ह्यात, नगर जिल्हा दुष्काळात आहे, मग संगमनेर तालुका दुष्काळात नाही का?
तुम्ही कुठून आले?
आम्ही घारगावमध्ये.
गारगाव कोटा.
घारगाव.
धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ओंकार. आज आपण आलेलो आहोत टोमॅटो मार्केटमध्ये. आज दिनांक आहे 27 ऑक्टोबर 2025. पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशा शेतीविषयक, बाजारभावाविषयी, राजकीय, सामाजिक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर पाहूया आज टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय.